हा ब्लॉग 2 आहे 14 एप्रिलचा. आपण अकोटून निघालतो अंजनगावसाठी. अंजनगावात आल्याबरोबर पाहिला आपण आठवण डीजे. आणि सर्व भीम सैनिकांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि प्रेमाचे माणसं भेटले, तेले घेऊन टाकलं ब्लॉकमध्ये. रॅली पाहायला केली सुरुवात. तर शंभू साऊंड आलता रे बा आपल्या सुरजीमध्ये. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य अशी मूर्ती आहे, जे की पाहण्यासारखी आहे. आणि आपल्या सर्व मित्राला भेट दिली आणि गाडी काढली, डायरेक्ट गुपचूपच्या गाडीवर आलो. पहिले गुपचूप हाणून दिले आणि आपल्याला आता कापूस तळणीला जाणार आहे. गाडी काढली आणि आलो कापूस तळणीमध्ये. पहिले होता शिवभक्त साऊंड. गाव लहान आहे पण तगडे साऊंड आणतात रे भाऊ, दोनच साऊंड राहतात. आणि त्याच्यात भेटले आपल्या प्रेमाचे माणसं, त्याला घेऊन टाकला आपल्या ब्लॉकमध्ये. आणखी रॅली पाहायला केली सुरुवात. ते डेकोरेशन बा किती बढिया केलं. आणि DN plus sound होता रे बा. अधिक पुढे गेलो तर DN plus वाल्याने पाच लाईनर लावले. आणि पोट्टे ते एवढे नाचणारे रे बा, काय सांगू तुम्हाला, बम खतरनाक नाचणारे रे बा पोट्टे, खाली थांबूनच नाही आले. आणि गर्दी माणसात तर तुफान गर्दी. मग आणखी गेलो रॅली पाहत पाहत पुढे तर आपल्याला भेटले छोटे फॅन. पाहून घ्या छोटे फॅन, एकदम भारी वाटलं राव छोट्या फॅनला भेटून असतो. आणि आता लागली कॉम्पिटिशन, हे झलक पाहून घ्या तुम्ही. चला मग आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तत्पर्यंत फॉलो करून घ्या.